भारतासारख्या मोठ्या व विविधतेने भरलेल्या देशात भाषा ही फक्त बोलण्याचे माध्यम नाही, ती आपली संस्कृती, आपली परंपरा, आपली ओळख आणि आपला अभिमानसुद्धा आहे. पण कधी कधी हीच ओळख थोडीशी कडक होते आणि लोकांमध्ये दुरावा आणते. बेलगावपासनं बेंगलुरूपर्यंत, हिंदी विरोध आंदोलनापासनं भाषेवर होणाऱ्या कोणत्या पण वादापर्यंत आपल्याकडे भाषेवरचे खूप वेगवेगळे वास्तव आहेत. महाराष्ट्रात लोक विचारतात, आमच्याच राज्यात आमचंच मराठी बोलणं का कमीपणाचं वाटतंय? तामिळनाडूमध्ये काही वर्षांपासून काही लोक म्हणतायत, आम्ही देशद्रोही नाही, पण तामिळ आधी येतं. पूर्व भारतातील काही जमातींना वाटतंय त्यांची भाषा हळूहळू हरवत चालली, एका अशा जगात जिथे त्यांना कोणी बोलायला विचारलंच नव्हतं. पण खरी गोष्ट ही आहे, आपल्याला आपली भाषा प्रिय असणं म्हणजे दुसऱ्यांची भाषा वाईट वाटणं हे गरजेचं आहे का? पण दुसऱ्यांची भाषा शत्रू म्हणून न बघता त्यांचा जगण्याचा एक भाग म्हणून बघितला तर हे वाद थांबतील. आता थोडं थांबून स्वतःला विचारा, आपण आपली भाषा जपतोय की तिच्या भोवती भिंती उभ्या करतोय? आपण भाषेसाठी भांडतोय की भाषेवरून भांडतोय?